अखेर पिण्याच्या पाण्यासाठी दिंडोरी पंचायत समितीवर नागरिकांचा मोर्चा. जुने धागूर या ग्रामस्थांनी दिनांक 22/7/2024 रोजी अखेर पंचायत समितीवर दिंडोरी येथे मोर्चा नेला. गेल्या काही दिवसापासून धागूर गावचे महिला पाण्यासाठी वणवण फिरत आहेत. त्यासाठी आज महिला एकत्र येऊन पंचायत समितीवर धडक मोर्चा काढला. पण अखेर गटविकास अधिकारी माननीय नम्रता जगताप यांनी महिलांना सांगितलं की जलजीवन योजनेची सर्व कामे जिल्हा परिषद नाशिक येथील आहेत. पंचायत समितीचा काही संबंध नाही, ग्रामपंचायतचा देखील संबंध नाही. यावेळेस पण कुठला पर्याय निघाला नाही. पंचायत समितीच्या अधिकाऱ्यांचे नेहमीसारखेच उडवाउडवीचे उत्तर भेटल्यानंतर अखेर महिला नैराश होऊन घराकडे आल्या. यावेळेस निर्भय महाराष्ट्र पार्टीचे शहर अध्यक्ष संजय शिंगवी, दिंडोरी पोलीस ठाण्यातील निरीक्षक रघुनाथ शेगर साहेब भोये, पाणीपुरवठा अधिकारी घारे साहेब व धागूर ग्रामपंचायत सरपंच, ग्रामस्थ उपस्थित होते. लोकमान्य न्यूजसाठी संचालक लक्ष्मीकांत शिंदे, दिंडोरी, नाशिक.